सोलापूर जिल्ह्याचे माजी विधान परिषद आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या साठाव्या वाढदिवसाच्या औचित्यानं पंढरपूर नगर परिषदेचे माजी नगरसेवक गणेश अधटराव व नवशक्ती सामाजिक संघटना सह्याद्री नगर इसबावी यांच्या वतीनं पंढरपूर शहरातील शालेय विद्यार्थ्यांसाठी साठ हजार वह्यांचं वाटप करण्यात आलं. प्रशांतराव परिचारक यांच्या सामाजिक उपक्रमांवर भर देण्याच्या आव्हानाला प्रतिसाद देत प्रतिवर्षी गणेश अधटराव हे प- परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवत असल्याचं या अगोदरही दिसून आलंय. त्यांनी या अगोदरही नवशक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून परिचारक यांच्या वाढदिवसाच्या औचित्यानं वृक्षारोपण, आरोग्य व रक्तदान शिबिर असेल, गरजू विद्यार्थ्यांना सायकल वाटप, महिलांसाठीचे गृहोपयोगी वस्तूंचं वाटप कार्यक्रमाचं आयोजन असे आदी विविध सामाजिक उपक्रम राबवले. स्वतः प्रशांतराव परिचारक यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या हितचिंतकांनी वायफळ खर्च न करता समाज हितोपयोगी कार्य करण्याचं आवाहन त्यांनी त्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना केलेलं होतं. त्या पार्श्वभूमीवर गणेशभाऊ अधटराव यांनी या साठ हजार वह्या पंढरपूर शहरातील शालेय विद्यार्थ्यांना वाटप करण्यासाठी परिचारकांच्या यमाई तुकाई तलावा शेजारील असलेल्या बंगला इथं परिचारक यांच्या उपस्थितीमध्ये देण्यात आल्या.